आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. बिहार आणि आंध्र प्रदेशप्रमाणे MAHARASHTRA लाही विशेष दर्जा किंवा विशेष पॅकेज मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत केली. अर्थसंकल्पावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. भविष्यात उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करावेच लागणार असल्याचं ते म्हणाले. राज्याच्या राजकोषीय तुटीविषयी अर्थसंकल्पावरील चर्चेत विविध सदस्यांनी चिंता व्यक्त केली होती. त्यावर राज्यात ही तूट केंद्र सरकारनं घालून दिलेल्या तीन टक्क्यांच्या मर्यादेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती पवार यांनी दिली. राज्यातल्या विविध शहरात मेट्रोचं काम पूर्ण झाल्यावर दळणवळण व्यवस्थेत सुधारणा होईल, परकीय गुंतवणूक वाढेल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोठी भर पडेल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. वेतन, निवृत्तीवेतन आणि व्याजावर राज्य सरकारचा अठ्ठावन्न टक्के खर्च होतो. भविष्यात हा खर्च वाढत जाणार असल्यानं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करावेच लागणार असल्याचं ते म्हणाले. राज्याची अर्थव्यवस्था चिंताजनक परिस्थितीत आहे अशी बदनामी काही लोक करत आहेत, हे प्रकार टाळा असं आवाहन त्यांनी विरोधकांना केलं. महिलांसाठीच्या पिंक ई रिक्षा योजनेचा विस्तार करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. शेतकऱ्यांना साडेआठ लाख कृषीपंप दिले जातील, त्यासाठी नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान दिलं जाईल. ज्योतिबा मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी स्वतंत्र प्राधिकरण, त्र्यंबकेश्वरमधल्या निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीस्थळाचा विकास, सातारा जिल्ह्यातील शहीद तुकाराम ओंबाळे यांच्या स्मारकासाठी अनुदान इत्यादी विविध घोषणा त्यांनी यावेळी केल्या. यावेळी अर्थसंकल्पावरच्या चर्चेत सत्तर सदस्यांनी भाग घेतला. अर्थसंकल्पावर अजित पवार यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. स्पर्धा परीक्षेत गैरव्यवहार रोखण्यासाठीचं MAHARASHTRA स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंधक विधेयक आज विधानसभेत मांडण्यात आलं. MAHARASHTRA लोकसेवा आयोगाच्या परीक्षा, MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेकडून घेतली जाणारी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि शिक्षक पात्रता चाचणी यासह शासनाच्या विविध विभाग आणि प्राधिकरणाकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांबाबतच्या या कायद्यातील तरतुदी लागू असतील. यात अयोग्य मार्गांचा वापर करणाऱ्यांना तीन ते पाच वर्ष शिक्षा आणि दहा लाख रुपये दंड करण्याची तरतूद आहे. परीक्षा घेण्याची जबाबदारी असलेल्या संस्थेवर एक कोटी रुपयेपर्यंत दंड आणि परीक्षेचा खर्च वसूल केला जाणार आहे.
याशिवाय त्यांना चार वर्ष कोणतीही परीक्षा आयोजित करण्याची जबाबदारी दिली जाणार नाही. सेवा पुरवणाऱ्या संस्थेचे कर्मचारी यात दोषी आढळले तर त्यांनाही तीन ते दहा वर्ष कैद आणि एक कोटी रुपये दंड आकारला जाणार आहे. पेपरफुटीच्या प्रकारांची चौकशी पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत केली जाणार आहे. राज्यातल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पदासाठी किमान दीडशे पटसंख्येची मर्यादा याविषयीची लक्षवेधी सूचना आमदार जयंत आसगावकर यांनी आज विधान परिषदेत मांडली. यासंबंधी प्राप्त झालेली सर्व निवेदनं आयुक्तांकडे पाठवण्यात आली आहेत आणि त्यांचा अहवाल आल्यावर त्यानुसार सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन मंत्री दीपक केसरकर यांनी दिलं. महागाई सातत्याने वाढत असून त्याकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत महाविकास आघाडीनं आज विधानभवन परिसरात निदर्शनं केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणा दिल्या. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाला उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परांडा इथं काल या अभियानाला प्रारंभ झाला. शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मृदा आरोग्य पत्रिकेचं वाटप करण्यात आलं. तसंच आभा कार्डाचं वाटप आणि महिला बचत गटांना निधीचं वाटप करण्यात आलं. याखेरीज ज्येष्ठांच्या विविध आरोग्य तपासण्या यावेळी झाल्या. गडचिरोली जिल्ह्यात अहिरे, सिरोंचा आणि भामरागड या तीन तालुक्यांमध्ये हे अभियान राबवण्यात येत आहे. आज त्याचं उद्घाटन जिल्हा परिषदेत झालं. याप्रसंगी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, कृषी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, बचत गटाच्या कार्यकर्त्या आदींना सन्मानित करण्यात आलं. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या महिला क्रिकेट संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यांपैकी पहिला सामना आज खेळला जाणार आहे. चेन्नईतल्या चिदंबरम स्टेडियमवर आज संध्याकाळी सात वाजता हा खेळ सुरू होईल. टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं काल MUMBAI त स्वागत झालं. MUMBAI च्या मरीन ड्राईव्हवरून उघड्या बसमधून मिरवणुकीने संघ वानखेडे स्टेडियमवर पोहोचला तेव्हा आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंचं कौतुक करण्यासाठी मुंबईकरांनी अलोट गर्दी केली होती. यानंतर झालेल्या कार्यक्रमात या संघाला सव्वाशे कोटी रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.